हरितक्रांतीचे महाराष्ट्राचे नेते हीच माझी खरी श्रद्धांजली. वसंतराव नाईक यांचे पुरस्कार प्रसंगी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी हे उद्गार काढले. गेले कित्येक वर्ष गेले कित्येक वर्ष कृषी क्षेत्रात भरीव काम करणाऱ्या शेतकऱ्यांना हा पुरस्कार देण्यात येतो. मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते काही पुरस्कार देण्यात आले. आधुनिक प्रकारे शेती करण्यात येणाऱ्या शेतकऱ्यांना याचा फायदा झाला असल्याचे मुंडे यांनी सांगितले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्री राजेंद्र बारवले व आमदार श्री निलय नाईक, संस्थेचे पदाधिकारी श्री मुस्ताक अंतुले आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम Mumbai तील यशवंतराव चव्हाण येथे करण्यात आला.
सर्वप्रथम कृषी दिनानिमित्त आणि कृषी क्रांतीचे जनक आणि माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि सर्वांनाच कृषी दिनानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. शेतकरी बांधवांच्या योगदानाशिवाय महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाच्या अर्थव्यवस्थेचा देखील उत्कर्ष आणि विचार होऊ शकत नाही, कारण भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे आणि महाराष्ट्र देखील शेतकऱ्यांना आपला मायबाप अन्नदाता मानणारं आपलं सरकार आहे. आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक राज्याच्या हरित क्रांतीचे शिल्पकार होते. मी देखील आपल्याला विश्वास देऊ इच्छितो, आमचं सरकार देखील जवळपास वीस लाख हेक्टरमध्ये संपूर्ण महाराष्ट्र हिरवागार करण्याचं स्वप्न पाहत आहे. सलग साडे अकरा वर्ष मुख्यमंत्री होते. त्यांच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रामध्ये कृषी क्रांती घडून आली. कृषी क्षेत्राचा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा त्यांना दांडगा अभ्यास होता, कारण ते स्वतः शेतकरी होते. आणि मी देखील एका शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे शेतकऱ्याच्या वेदना आणि भावना आणि त्याचे कष्ट मला माहीत आहेत. आता बांबू ग्रीन गोल्ड आहे. बांबू मला जेव्हापासून पाशा भाऊंनी सांगितलं की बांबूपासून काय काय बनतं, बांबू दुर्लक्षित होता, परंतु आज बांबूपासून बाय प्रॉडक्ट जे होतात, इथेनॉलपासून, बायोफ्युएलपासून, अगदी फर्निचरपासून, एअरपोर्टचं फर्निचर, फाईव्ह स्टार हॉटेलचं फर्निचर, सगळं सगळं.
आणि म्हणून माझ्या गावी पण बांबूची लागवड केली. शेत पाशा पटेल आले होते आमच्या गावी. आणि तुम्हाला मी सांगतो, आमच्या कलेक्टर दुडीला आम्ही धन्यवाद देतो, त्याचं अभिनंदन करतो. दहा हजार हेक्टर शेतकऱ्यांचे कन्सेंट त्यांनी घेतले. दहा हजार हेक्टरच्या त्याच्यावर बांबू लावतो आपण. आणि आता आपण इकडे जवळपास अकरा लाख हेक्टर सरकारी जमीन ना का, आणि दहा लाख हेक्टर शेतकऱ्यांची जमीन, अशा एकवीस लाख हेक्टरवर बांबू लागवडीचं आपण स्वप्न नाही, आपलं एक टार्गेट आहे. आणि म्हणून ऑक्सिजन जास्त देणारा हा बांबू आहे, कार्बन डायऑक्साईड जास्ती शोषून घेणारा बांबू आहे. आणि म्हणून बांबूचे हे पायोनियर आहेत आपले पाशा पटेल. खऱ्या अर्थाने असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज आपण कृषी दिनाचं औचित्य साधून हा सोहळा करतोय आणि वसंतराव नाईक यांच्या नावाचा पुरस्कार देखील देतोय आपण, कृषीभूषण पुरस्कार. खरं म्हणजे राज्यात अन्नधान्याची जेव्हा टंचाई होती तेव्हा महाराष्ट्राला अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबी करण्यासाठी नाईक साहेबांनी अनेक महत्त्वाच्या योजना त्यांच्या काळामध्ये आणल्या. हायब्रीड ज्वारीच्या उत्पादनाच्या निर्मितीला निर्मितीला त्यांनी प्रोत्साहन दिलं. त्यातून मोठी हरित क्रांती घडून देखील आली. आणि म्हणून आज ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांच्या नावाचा कृषी पुरस्कार मिळणं ही देखील मोठी शाबासकी आहे. आणि म्हणून त्या सगळ्यांचं माझ मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. दुष्काळ भागामध्ये पाणी कसं वळवलं जाईल या प्रकल्पाला आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये चालना दिली. आणि म्हणून पहिल्या दिवसापासून शेतकऱ्याला आम्ही जे काही त्याच्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी अने अनेक योजना केल्या. उघड्या आभाळात खाली व्यवसाय करणारा हा शेतकरी आहे. आज अतिवृष्टी, अवकाळी, गारपीट, सततचा पाऊस याने शेतकरी फार अनेक अडचणींना, अनंत अडचणींना, समस्यांना तोंड देत देत हा शेतकरी आपला मायबाप शेती करत असतो. आणि म्हणून त्याच्या पाठी उभं राहण्याचं काम आपल्या सरकारने केलं. पंधरा हजार कोटी रुपये दोन वर्षामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणारं हे महायुतीचं तुमचं सरकार आहे. महिला भगिनी इकडे आहेत, लेक लाडकी योजना केली आम्ही, महिलांना एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत दिली. आता आम्ही महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही जाहीर केली. आता परवा दीड हजार रुपये महिना, अठरा हजार रुपये वर्षाला त्यांच्या खात्यात जमा होणार. आणि मग आता आम्ही निर्णय घेतला की मुलींना शिक्षण, उच्च शिक्षण, इंजिनिअरिंग, मेडिकल सगळं पूर्ण पैसे सरकार भरणार. हाही निर्णय आम्ही घेतला.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।